नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठाची कुरकुरीत खुसखुशीत बेकरीसारखी भरपूर लेअर असलेली गव्हाच्या पिठाची खारी. तुम्ही व्हिडिओत बघू शकता, एकदम मस्त अशी कुरकुरीत खारी तयार झालेली आहे, ते पण गव्हाच्या पिठाची. तर आपण गव्हाच्या पिठाची खारीसाठी अचूक प्रमाण पाहणार आहोत आणि तुम्ही सुद्धा शंभर टक्के अशी खारी तयार करू शकता. मस्त असा सोनेरी गुलाबी रंगावर आपण ही गव्हाच्या पिठाची खारी तयार केलेली आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. अशा छोट्या छोट्या टिप्ससुद्धा व्हिडिओत मी सांगितलेल्या आहेत, त्या जरूर फॉलो करा, म्हणजे तुमचीही अशी पदर सुटलेली खारी नक्कीच तयार होईल. तो व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. एक वाटी गव्हाचं पीठ तर एक वाटी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. समप्रमाणात आपण दोन्हीही पीठं घेतलेली आहेत. चाळणीवर ही दोन्ही पीठं व्यवस्थित चाळून घ्यायची आहेत, जेणेकरून चाळल्यामुळे आपलं पीठ हे हलकं होणार आहे आणि त्यामुळे आपली खारी ही खुसखुशीत सुद्धा होणार आहे. पाव चमचा मीठ घेतलेला आहे आणि पाव चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा असा हाताला चोळून घ्यायचा, म्हणजे मस्त असा खमंग त्याचा सुगंध येतो. त्यानंतर इथे मी पाव चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. तुम्ही मेथीच्या ऐवजी तुम्हाला जो आवडतो फ्लेवर, म्हणजे इथे कढीपत्त्याची पानं बारीक करून घातली तरी सुद्धा चालेल किंवा पालकाची पानं कुरकुरीत असतील ती घातली तरी सुद्धा चालेल. तर इथे मी आपलं पोहे शिरा खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने मी पाच चमचे तेल घेतलेलं आहे. तेलाच्या जागी तुम्ही तूप सुद्धा वापरू शकता. तर मस्त असं पिठाला हे तेल चोळून घ्यायचं आहे, त्यामुळे आपली खारी अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत होणार आहे. तर व्यवस्थित असं पिठाला सर्व बाजूंनी हे तेल लावून घ्यायचं आहे.
हे बघा, अशी मूठ तयार झाली की समजायचं की आपलं पीठ व्यवस्थित चोळलं गेलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी घेऊन आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर अगदी कडक सुद्धा नाही आणि सैलसर सुद्धा नाही, मध्यम जसं आपण चपातीसाठी कणिक मळून घेतो त्याच पद्धतीचं आपण हे कणिक मळून घेणार आहोत. तर व्यवस्थित असं पीठ आपलं मळून होत आलेलं आहे. पुन्हा एकदा थोडासा पाण्याचा शिंपडा करून मी हे पीठ व्यवस्थित असं छान असं मळून घेतलेलं आहे. आता एक पंधरा मिनिटासाठी आपण हे पीठ रेस्ट करायला ठेवणार आहोत. पंधरा मिनिटासाठी हे पीठ आपण झाकून ठेवायचं आहे. हे बघा, मस्त असं लडी तयार झालेली आहे. पिठाचा असा छान असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण हे पंधरा मिनिटासाठी पीठ झाकून ठेवणार आहोत. त्यानंतर इथे दोन वाट्यांसाठी बरोबर एक वाटी पाणी लागलेलं आहे. मी ग्लासामध्ये ह्याच वाटीच्या मापाने दोन वाटी पाणी घेतलं होतं, तर परफेक्ट पाणी झालेलं आहे आपल्या इथे एक वाटी. आता जे मी पाच चमचे उरलेलं जे तेल होतं त्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेणार आहे आणि आपण इथे साठा तयार करून घेणार आहोत. म्हणजे मी टोटली दहा चमचे इथे तेल घेतलं होतं. पाच चमचे आपण पिठाला मोहन जे चोळून घेतलं त्याच्यासाठी वापरलेलं आहे आणि पाच चमचे आपण इथे साठ्यासाठी वापरलेले आहोत. त्यासाठी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही मैद्याचं पीठ घेतलं तरी सुद्धा चालेल, किंवा एक चमचा मैद्याचं पीठ एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला तरी सुद्धा चालेल. आपलं पीठ मस्त असं पंधरा मिनिटानंतर रेस्टच छान असं सॉफ्ट, पुन्हा एकदा हात फिरवून घ्यायचंय. पीठ असं मस्त मळलं गेलेलं आहे. आता आपण ह्या पिठाचे समप्रमाणात गोळे करून घेणार आहोत. आता हे बघू शकता तुम्ही, थोडे कमी जास्त हाताला वाटले तर सर्वातलं थोडं थोडं पीठ काढून पूर्ण पाच गोळे आपण तयार करून घेणार आहोत. तर इथे हे अशा पद्धतीने मी पाच गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हलक्या हाताने सुकं पीठ न वापरता आपण इथे या पाच पोळ्या लाटून घेणार आहोत.
इथे मी अजिबात सुकं पीठ वापरलेलं नाही. जेवढी पोळी वळवता येईल तेवढी वळवून घ्यायची आहे. अलटून पलटून अलटून पलटून अशा पद्धतीने आपण या सर्व पाच पोळ्या तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी ही पाचही पोळ्या तयार केल्यात. एवढी जाडी ठेवायची आहे आपल्याला, म्हणजे एकदम पातळही नाहीये, अगदी जाडही नाहीये. तर अशा पद्धतीने आपण या पाचही पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता प्रत्येकी एका पोळीसाठी आपण एक ते दीड चमचा ते साठा लावून घेणार आहोत. व्यवस्थित असा साठा सर्व बाजूंनी पोळीला लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पुन्हा एक पोळी त्यावर ठेवून आपण पुन्हा साठा लावून घेणार आहोत. अशा पाचही पोळ्यांना आपण साठा लावून घेणार आहोत. तर आपला सर्व साठा इथे सर्व पोळ्यांसाठी अचूक प्रमाणात वापरला गेलेला आहे. तर आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे लेफ्ट साईडने राईट साईडने आपण असं फोल्ड मारून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण हा गोळा हलक्या हाताने प्रेस करून तयार करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे ह्याला लेअर आलेले आहेत. तर व्यवस्थित असा आपला हा पोळ्यांचा एक लडी तयार झालेली आहे. आता इथे माझं पोळपाट लहान आहे म्हणून मी प्लॅटफॉर्म स्वच्छ धुवून पुसून घेतलाय आणि त्यावर आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने लाटायचे. इथे सुद्धा मी पिठाचं सुका पीठ वापरलेलं नाहीये. अशी हलक्या हाताने लाटून घ्यायची, जेवढी मोठी करता येईल तेवढी मोठी करून घ्यायची आहे. आता सुरीच्या साहाय्याने आपण इथे खारीचा जो आकार तुम्हाला द्यायचा आहे त्या पद्धतीने आपण ह्याला सुरीने कट करून घेणार आहोत.
तर अगदी बाजारात ज्या खारींचा आकार असतो अर्ध्या इंचाची खारी, त्या पद्धतीने आपण हे खारीला कट करून घेणार आहोत. हे बघा, मस्त असे लेयर दिसत आहेत खारीला. तर अशा पद्धतीने आपण हे तयार करून घेतलेले आहेत आपल्या सर्व खाऱ्या. पद्धतीने तयार झालेल्या खारी तुम्ही ओ टी जीमध्ये बेक सुद्धा करू शकता. एकशे सत्तर डिग्रीवर तुम्ही ह्या खाऱ्या बेक करू शकता. तापलेला आहे आणि चार किंवा पाचच मी ह्या तेलात सोडणार आहे, कारण ह्या तेलात व्यवस्थित फ्राय झाल्या पाहिजेत. असं झाराच्या साहाय्याने किंवा एखाद्या चमच्याच्या साहाय्याने या खाऱ्यांवर आपल्याला हे असं तेल उडवायचं आहे, जेणेकरून त्याचे जे पदर आहेत ते सुटायला सुरुवात होईल. व्हिडिओत बघू शकता की हळूहळू पदरं सुटायला लागलेली आहेत खारीला. तर अशा पद्धतीने झाराने तुम्ही तेल उडवलं की पदरं सुटायला सुरुवात होते आणि एकसारखा रंग आपल्या खारीला यायला लागतो. हे बघा, मस्त अशी पदरं सुटलेली आहेत. छान अशी खारी फुलून सुद्धा आलेली आहे. तर आपल्या गव्हाच्या मैद्याच्या पिठाची ही खारी तयार झालेली आहे. अगदी अचूक प्रमाण वापरलेलं आहे आपण, वाटीच्या साहाय्यानेच आपण इथे सर्व प्रमाण घेतलेलं आहे. तर अगदी बाजारात मिळते तशी खारी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही खारी बनवू शकता घरच्या घरी. तर खारीची रेसिपी आवडली असेल तर जरूर एक तरी लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही बनवलेली खारी कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच पद्धतीने आपण ह्या सर्व खाऱ्या तयार करून घेणार आहोत आणि गरमागरम चहासोबत ही खारी एन्जॉय करणार आहोत. तर अशाच नवनवीन व्हिडिओसहित पुन्हा भेटू. धन्यवाद.